श्री <Sparthe> स्वामी समर्थ येत्या पंचवीस तारखेला म्हणजे उद्या शनिवारी या दिवशी आलेले आहेत षट तिला एकादशी पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला षट तिला एकादशी या नावाने ओळखले जाते या दिवशी ग्रहांचा शुभ संयोग जुळून आला आहे त्यामुळे या एकादशी तिथीला विशेष महत्व प्राप्त झालेलं आहे पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी चोवीस जानेवारीला संध्याकाळी सात वाजून पंचवीस मिनिटांनी सुरू होणार आहेत आणि पंचवीस जानेवारीला उदय तिथीनुसार जानेवारीला ही एकादशी व्रत पाळायचं आहे या दिवशी चंद्र आणि मंगळाचा शुभ शुभ संयोग जुळून आला आहे आणि त्यामुळे या योगामध्ये दान केल्याने पुण्य मिळत असते त्याचबरोबर हा अतिशय शुभ संयोग असल्यामुळे या काळामध्ये काही प्रभावी उपाय काही सेवा देखील केल्या जात असतात आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे एकादशीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल पण तिळाचा हा अत्यंत प्रभावी उपाय केल्याने सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण ज्या इच्छा आहेत तर त्या पूर्ण होतील घरात सुख शांती समृद्धी नांदेल तर अशा हा तिळाचा उपाय कसा करायचा आहे कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्या सोबत शेअर करणार आहे त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ ओम नम भगवते वासुदेवाय नम अवश्य लिहा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतीला एकादशीच्या दिवशी तिळाला खूप महत्व दिलं जातं असं म्हटलं जातं की भक्त प्रल्हादावर केलेल्या अत्याचारामुळे भगवान विष्णू क्रोधित झाले आणि त्यांच्या क्रोधाच्या कामातून जन्म झाला असे म्हटले जाते त्यामुळे हिंदू धर्मातील अत्यंत दारिद्र्यनाशक मानले जाते ज्या घरामध्ये विशेष तिथीवरती तिळाचे उपाय केले जातात त्या घरातील गरिबी आणि दारिद्र्य हे दूर होते आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तिळाचा एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे आणि उठल्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे भगवान विष्णूंची आपल्याला पूजा करून घ्यायची आहेत जेव्हा तुम्ही भगवान विष्णूंच्या मूर्तीवरती अभिषेक करणार आहे तेव्हा अभिषेक करताना त्या पाण्यामध्ये तिळाचा वापर तुम्ही अवश्य करा आणि त्या पाण्याने तुम्हाला भगवान विष्णूंच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे असं केल्याने भगवान विष्णूंची कृपा आपल्यावरती प्राप्त होते अनेक पापांपासून मुक्ती देखील मिळत असते म्हणून मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करताना तिळाचा वापर जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये भगवान विष्णूंची मूर्ती नसेल तर बाळकृष्णांची मूर्ती ही प्रत्येकाच्या घरामध्ये असते तर त्यावरती सुद्धा तुम्ही हा जो अभिषेक आहे तर तो, तो हा करू शकतात अभिषेक करून झाल्यानंतर तुम्हाला भगवान विष्णूंना तिळाचा नैवेद्य आवर्जून अर्पण करायचा आहे जे पांढरे तिळ असतात तर ते तुम्हाला भगवान विष्णूंना नैवेद्य म्हणून ठेवायचे आहेत ते तुम्ही दुसऱ्या दिवशी किंवा सायंकाळच्या वेळेमध्ये प्रसाद म्हणून तुम्ही खाऊ शकता जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अपयश येत असेल कोणतीही गोष्ट ही, ही तुमच्या मनासारखी घडत नसेल तुमच्या कोणत्याही इच्छा आकांक्षा पूर्ण होत नसेल तुम्हाला काही दोष लागलेले असेल त्यामुळे सतत स संकट अडचणी अडथळ्यांना सामोरे जावं लागत असेल तर उद्याच्या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे पांढरे ती टाकायचे आहेत आणि त्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे जेव्हा तुम्ही या पाण्याने स्नान करतात तेव्हा भगवान विष्णूचा आशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होतो तुमच्यामध्ये असणारे सर्व दोष जे आहेत तर ते नाहीसे होऊन सर्व पापांपासून मुक्ती देखील मिळते त्याचबरोबर सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतात तर हा पहिला उपाय तुम्हाला उद्या सकाळी करायचा आहे अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत तर सर्वांनी थोडे पांढरे जे तिळ आहेत तर ते आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्याने स्नान करायचं आहे ज्या प्रकारे मकर संक्रांतीला तिळाला महत्व दिले जाते तितकंच महत्व या षट तिला एकादशीच्या दिवशी तिळाला दिले जाते त्याचबरोबर उद्याच्या दिवशी जे तुमचं पिण्याचं पाणी आहे तर त्या पिण्याच्या पाण्यामध्ये सुद्धा जे पाणी तुम्ही साठवून ठेव ठेवतात हंडा म्हणा किंवा कुठल्याही भांड्यामध्ये किंवा माट म्हणा तर त्यामध्ये तुम्हाला थोडेसे तीळ टाकायचे आहेत आणि घरातील सर्वांनी ते पाणी दिवसभर त्यातील जे पाणी आहेत तर ते प्यायचं आहे तर सर्वांनी थोडे पांढरे तीळ जे आहे तर ते आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायचं आहे ज्या प्रकारे मकर संक्रांतीला तिळाचं महत्व दिलं जातं तितकंच महत्व या षट तिला एकादशीच्या दिवशी तिळाला दिले जाते त्याचबरोबर उद्या उद्याच्या दिवशी जे तुमचे पिण्याचं पाणी आहे तर त्या पिण्याच्या पाण्यामध्ये सुद्धा म्हणजे जे पाणी तुम्ही माठात किंवा हंड्यामध्ये साठवून ठेवलेलं आहे तर त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे तीळ टाकायचे आहेत आणि घरातील सर्वांनी ते, ते जे पाणी आहे तर ते प्यायचं आहे त्याचबरोबर पुढचा उपाय हा तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी करायचा आहे बऱ्याच वेळा आपल्या मनामध्ये भरपूर साऱ्या इच्छा असतात कष्ट प्रयत्न करूनही कधी कधी आपल्या इच्छा पूर्ण होतातच असं नाही जेव्हा आपल्या मधले काही ग्रह कमकुवत असेल किंवा आपल्याला काही दोष लागलेले असेल तर अशा वेळेस आपण कितीही प्रयत्न केले कितीही कष्ट केले तरी आपल्या इच्छा पूर्ण होत नाही परंतु विशेष तिथीवरती जर जर आपण काही प्रभावी उपाय केले तर तर नक्कीच आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे सांगितल्याप्रमाणे तुमच्या देवघरातील देवांची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे आसनावरती बसायचं आहे यानंतर एकवीस पांढरे तीळ तुम्हाला एका प्लेट मध्ये घ्यायचे आहेत आणि यानंतर त्या एकवीस तिळातील एक जो तीळ आहे तर हा तुम्हाला हातामध्ये घ्यायचा आहे आणि ओम नमो हा तीळ जो आहे तर तुम्हाला तो उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नम हा जो मंत्र आहे तर तो, तो म्हणायचा आहे यानंतर एक तीळ तुम्हाला विष्णूंच्या फोटो समोर किंवा मूर्तीसमोर तो अर्पण करायचा आहे पुन्हा दुसरा तीळ घ्यायचा आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नम हा मंत्र म्हणायचा आहे आणि दुसरा तीळ आपण तिथेच अर्पण करायचं आहे असं तुम्हाला एकवीस वेळा हा मंत्र म्हणून हे एकवीस तीळ जे आहे तर ते विष्णूंना अर्पण करायचे आहेत आणि यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहेत असं म्हणतात की जो व्यक्ती या षट तिला एकादशीच्या दिवशी हा एकवीस तिळांचा उपाय करतो त्याच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात तुम्हाला असं वाटेल की एक एक तिळ अर्पण करण्यापेक्षा आपण जर एकवीस जे तीळ आहे तर ते हातामध्ये घेऊन एकवीस वेळा हा मंत्र बोलून एकाच वेळी एकवीस तीळ अर्पण केले तर चालेल का तर नाही आपल्याला प्रत्येक तिळाला एक मान द्यायचा असतो त्यामुळे आपल्याला एक एकच तीळ हा भगवान विष्णूंना अर्पण करायचा आहे हे एकवीस तीळ तुम्ही अर्पण केल्यानंतर दिवसभर हे जे तीळ आहे तर तिर तिर ते तिथेच देवासमोर राहू द्यायचे आहेत दुसऱ्या दिवशी ते तुम्ही सेवन केले तरीही चालेल प्रसाद म्हणून किंवा तिळाच्या डब्यात तुमचा जे तिळाचा डब्बा आहे त्यामध्ये टाकले तरी चालेल त्याचबरोबर या दिवशी तिळाचं दान देखील केले जाते तुम्हाला शक्य असेल तर थोडेफार तिळाचे जे दान आहेत तर या दिवशी तुम्ही हे दान करायचे आहे किंवा तिळापासून बनविलेले पदार्थ जे असतात तर तिळाचे लाडू असेल किंवा तिळाची वडी असेल किंवा इतर कुठलेही तिळाचे पदार्थ असेल तर ते तुम्ही गरजू व्यक्तींना दान देखील करू शकतात या दिवशी दानाचं पुण्य हे दुप्पट पटीने प्राप्त होत असत आणि हे पुण्य वाईट काळामध्ये आपल्याला काम येत असत त्यामुळे तुम्ही उद्याच्या दिवशी शक्य असेल तर तिळाचे दान हे अवश्य करा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राइब करा અને કમેન્ટ મધ્યે શ્રી સ્વામી સમર્થ આવશ્ય લેહા ઓમ નમો ભગવતે વાસુદેવાય નમ આવશ્ય લેહા શ્રી સ્વામી સમર્થ જય જય સ્વામી સમર્થ